इतक्या लोकांचा गैरसमज झाला की मी लक्ष्मीपूजनच्या दिवशी बिर्याणी खाल्ली असं म्हटल्यानंतर लोकांना वाटलं की मी चिकन बिर्याणीच खाल्ली. इतका तर कॉमन सेन्स प्रत्येकानाच असतो. खूप हेट कमेंट्स आले, पण आता मी त्यांना काय रिप्लाय करणार. व्हेज व्हेज केलेला होता हे तुम्हा लोकांना तर माहितीच आहे, कारण आपण ब्लॉगसुद्धा पोस्ट केला रेसिपीसह. तर आणि संध्याकाळी आम्ही केलं होतं व्हेज कुर्मा. तर हे सचिनची चॉईस होती आणि श्रीखंड पुरी आणि चपाती, सॉरी सॉरी पुरी. तर त्यानंतर लगेच रात्री छान सेलिब्रेशन झालं लक्ष्मीपूजनच्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तीन वाजता उठून आंघोळ करून आरामात चारच्या दरम्यान चार वाजून पंधरा एक मिनिटाला आम्ही घराच्या बाहेर पडलो. पाडव्याचा दिवस होता म्हणून सकाळी सचिनला ओवाळलं आणि एकदम कम्फर्टेबल कपडे घालून आम्ही प्रवास करणार होतो, कारण की तुम्ही पाहू शकता इथे बरोबर चार वाजले होते सकाळी आम्ही ज्यावेळेस घराच्या बाहेर पडलो होतो. आणि मुलं खूप छान झोपलेले होते, कारण दोन्ही मुलांची आंघोळ राहिली होती आणि आम्ही असंच मी आणि सचिनने आंघोळ करून निघालो. आणि पाडवा होता म्हणून म्हटलं पटकन सकाळी आवरून घ्यावं आणि त्याची ओवाळणी पण करून घ्यावी. तर पुण्यात गेलो, पुण्यात आम्हाला दहा वाजले पोहोचायला. दिवसभर विश्रांती घेतली, घरातलं आवरलं आणि रात्रीचे बरोबर दोन वाजता म्हणजे पाडव्याच्या दिवशी रात्री, भाऊबीजच्या आदल्या दिवशीची गोष्ट आहे, ज्या दिवशी पाडवा होता त्या दिवशी रात्री दोन वाजता माझी बस होती खराडी बायपासला. आणि ऑब्व्हियसली आता जाणं म्हटल्यानंतर किती दिवसासाठी मम्मीकडे दोन दिवसासाठी तरी जायचं असतं तरी वाईट वाटतंच.
आम्हाला असं एकत्र
एकत्र राहायला वेळच मिळत नाही, पण असो आता दिवाळीच्या सुट्ट्या एकत्र राहणार असं ठरवलं. प्रवास छान झाला होता. सकाळी साडेसहाला आम्ही संभाजीनगरला पोहोचलो आणि आम्ही ऑटो करून डायरेक्टली घराकडे गेलो. तर शिवचरण दाखवत होता की त्याच्या डोक्याला लागलंय, तो असा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत होता. त्यानंतर घरी पोहोचलो आणि शिवचरणची एक्साइटमेंट एवढी वाढली होती, कारण त्याला रुद्रमाची सारखी आठवण येते. आणि इथे बघा योगिताने छान असं welcome आमच्यासाठी रांगोळी पण काढलेली. आणि फायनली घरात आल्यानंतर थोडंसं एक व्हिज्युअल आले मला, म्हणजे ते पूर्वी मी जशी यायचे तेव्हा मला थोडंसं पप्पा दिसायचे ना कॉटवर, तर तसं थोडंसं वाटलं, पण मी स्वतःला कंट्रोल केलं आणि एकदम मुमेंट्स हशी मजाकचेच ठेवले. आणि मग नेहमीप्रमाणे योगिता पाया पडते, पण मला खरंच पाया पडू द्यायचे नसतात. मला असं आमचं नणंद आणि भावजाईचं नातं अजिबातच नाही आहे. हे फक्त आमच्या फॅमिलीला माहिती आहे, ते व्हिडिओ पुरतंच नाही तेवढं, ते खरंच आम्ही खूप असं कनेक्टेड आहोत. ॲक्च्युली ती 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 मला सगळं शेअर करते घरातलं, म्हणजे लिटरली त्या फॅमिलीमध्ये जे काही गोष्टी होतात ते सगळं शेअर करते आणि मी ऑब्व्हियसली तिची साईड. आणि या गोष्टीमुळे बरेचदा माझे भावाचे किंवा मम्मीचे ना हे पण होतात, वाद पण होतात की तू तिची साईड घेते, आणि ऑब्व्हियसली मी घेणारच तिची साईड आहे.
घेते.
तर नणंद आणि भावजाईचं नातं का की नेहमी कडूच असावं असं नसतंय ना.
हा, मग सकाळपासून चालू आहे ना बाई तिच्यावाले रांगोळीचं, याचं त्याचं मग पाच वाजता.
योगिताचं पण एक मिनिट, यो
नाही, रांगोळी चालू घेतलं बाई. नाही ग, रांगोळ काढ, हे काढ ते.
योगिताचा पण इंस्टाग्राम आहे आणि यूट्यूब चॅनल पण आहे तिचं, तर तिला पण सपोर्ट करा. खूप मेहनत घेते ती सुद्धा, तुम्हाला माहिती आहे आता किती असते. <laughs> असं एकदम ट्रायपॉड बिपॉड लावून.
जेव्हापासून योगिता घरी आली तेव्हापासून आजपर्यंत तिचं आणि माझं कधीच मिसअंडरस्टँडिंग झालेली नाही. आम्ही दोघी म्हणजे बहिणीसारखेच आहे लिटरली. खूप म्हणजे खूप सुंदर नातं आहे. तिच्यासाठी मी गळ्यातले दोन हे आणले आहेत वरती चोकर टाईप, जे तिला लॉंग मंगळसूत्रामध्ये कामी येईल आणि तिला पैंजणं घेतलं आहे. आणि रुद्रमासाठी झुडिओमधनं ड्रेस आणला होता, जे की रुद्रमा आणि वैष्णवीला सेम सेम. आणि मम्मीसाठी ही साडी आणली होती आणि सासूबाईसाठी सेम यातलीच मी ग्रीन कलरची घेतली होती, जी की सहाशे सत सहा सहाशे छत्तीस का सहाशे अशी सहासष्ट रुपयाची होती.
आहे मम्मीसाठी.
वा वा वा.
दिसतंय?
किती छान आहे, मस्त आहे, मस्त.
हा, दाखव, छान आहे का रे?
वा मस्त आहे.
घालून दे, घालून दे.
हा, घालू. खूप मला खूप दिवसापासून घ्यायची होती मम्मीला चांगल्या कंपनीची वॉच.
जळून घे.
एकच एक वापरत होती गेले किती वर्ष, बापरे. म्हटलं चला. कशी दिसतीये? एकदम मस्त ना?
वा.
स्टँडर्ड आहे ना भैया?
एक नंबर.
काय ना, काय हात दिसायला माझा.
एकदम. काय, क्लोज your eyes, हे तुझ्यासाठी आहे.
बापरे, अरे मला घेतलं ना तो आत्ताच येडे. काय तिच्या माय.
Open your eyes.
अरे काय तू मला मला काय
घे.
मला अंदाज आलता थोडा, पण मग अरे काय येडी, कशाला खर्च करते पागल.
कसं आहे? आवडली का? असू दे,
छान आहे ती, विषयच नाही पण.
सेट करून घे डायरेक्ट.
भाऊजीला बहिणीला भावा भावानं बहिणीला द्यायला पाहिजे, उलट झालेलं आहे आज हे. आहे की नाही बरं?
हमेशा उलटच होतंय.
हा ना पागल.
तर हे सगळं करायचं कारण म्हणजे एकमेव हेच आहे की जेव्हा मी जॉबला होते त्यावेळेस माझ्याकडं असायची प पगार, पण अशी एवढी नसायची की मी सगळ्यांसाठी काय करू शकेल. पण आता आहे देवाच्या आशीर्वादाने. इथे ब्रह्मकमळ लावायचा होता मम्मी शेजारच्या काकीने दिला होता, तर त्याची आता सोय करायची, ते तुम्हाला पुढे करेलच. आणि मम्मीने वैशूसाठी ॲमेझॉनवरनं ड्रेस मागवला होता, जे की चॉईस मीच केला होता. तर हा कॉटनचा ड्रेस आहे आणि खूप सुंदर क्वालिटी आहे. मी तुम्हाला काय सांगू, म्हणजे इतका सोबर ड्रेस आहे ना. आणि पॅन्ट तर खूपच युनिक आहे, एकदम छान अशी, आणि तिला खूपच छान दिसतोय हा ड्रेस. तुम्ही ऑलरेडी फोटो बघितले आहेत तिचे. आणि माझी स्कूलची फ्रेंड आली होती ही मला भेटायला.
Thank you so much. Happy Diwali. Happy Diwali. एक गुलाबी
बस हा.
Happy Diwali. Thank you, thank you so much. हे खूप सुंदर माझ्या हीच माझी फ्रेंड आहे जी मी तुम्हाला ना- नेहमी सांगते ना की स्टायलोटिस्का तिचं ब्रँड आहे. तिने एकदम कस्टमाइज करून माझ्यासाठी इतकं छान बुके आणलाय. सो <laughs> thank you, thank you.
तर ही माझ्या स्कूलची फ्रेंड आहे आणि बेसिकली क्लासमेट आहोत आणि आम्ही आम्ही एकाच गल्लीमधले आहोत. आणि लिटरली ती पण खूप पॅशनेट होती तिच्या करिअर बाबतीत आणि मी पण. ती अँकर, फेमस अँकर आहे छत्रपती संभाजीनगरची आणि आता तिने तिच्या स्वतःचा बिझनेस स्टार्टअप केला आहे. तर जवळपास आता वर्ष दोन वर्ष झाले ती करते आणि खूप सुंदर सुंदर कस्टमाइज ती करते.
ज्वेलरीज वगैरे भरपूर असतात. त्यानंतर आम्ही सिटीमध्ये आलो गुलमंडीला आणि मला ना आर्टिफिशियल एक ग्राम गोल्डचे हे घ्यायचे होते मंगळसूत्र, कारण एकच एक घालून मी कंटाळते आणि व्हिडिओ शूटसाठी पण मला लागतात. तर मला ना थोडंसं असं वेगळं काहीतरी पाहिजे होतं जे की दिसायला पण सुंदर असेल, डिसेंट आणि एकदम वेगळं काहीतरी असेल. तर तुम्ही नेहमी म्हणतात ना की ताई तुझं, हां मी जे दिवाळीच्या दिवशी घातलं होतं तर ते सोन्याचं गंठण आणि ते सगळं मी गावीच ठेवलं आहे, कारण मी सोनं कुठलंच कॅरी करत नाही. जे काही प्युअर सोनं वगैरे ते सगळं मी गावाकडे ठेवते. तर माझ्याकडे काहीच नसते मुळात, मी माझ्याजवळ ठेवतच नाही कारण सेफ नाही वाटत. आणि इथे जवळपास मी आज पाच हजारची खरेदी केली होती आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नेक्स्ट डेला जाऊन पुन्हा मी चार हजारची खरेदी केली होती, कारण काही गोष्टी मला आवडल्या होत्या आणि ते तेव्हाच्या तेव्हा घ्यावं नाही वाटल्या. तर मी काय काय घेतलं हे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये मी शेअर करेलच. तर मी विक्टोरिया मंगळसूत्र पण घेतलं जे की खूप कमी प्राईजमध्ये होतं. तर हे पूजाश्री ज्वेलर आहे आपल्या संभाजीनगरचा आणि अजिबात कोलॅबरेशनचा व्हिडिओ नाही आहे. मी तुम्हाला बिल पण दाखवते, कारण मी याच्या आधीसुद्धा इथून मी ज्वेलरी घेतला आहे, तुम्ही स्वतः पाहिलेलं आहे. एक वेळा गोपिका ज्वेलर्सला पण गेले होते, तिथला पण अनुभव माझा छान आहे तुम्ही सजेस्ट केल्याप्रमाणे. तर खूप खरेदी केली मी आणि त्यांनी मला त्याचबरोबर गिफ्टसुद्धा दिला आणि मी आतमध्ये गेल्या गेल्या त्यांनी मला ओळखलं की कोल्हापूरची सून तुम्ही आलात, असं तसं खूप छान ट्रीट केलं त्यांनी. तर ह्या ज्वेलरीचा ॲड्रेस आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर खाली देईल. तुम्ही जर माझा रेफरन्स सांगितला कोल्हापूरची सून नम्रता तर तुम्हाला चांगला डिस्काउंटसुद्धा मिळेल आणि खूप रिझनेबल प्राईसमध्ये डॉक्यु सॉरी त्यांच्याकडे ज्वेलरीज अवेलेबल आहे आणि अगदी सातशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
तर मंडळी मी आता ना सिटीमध्ये आहे आणि माझी मैत्रीण आहे इथे, त्या मैत्रिणींना मी सरप्राईज देणार आहे. चला तर मग.
चला आहे अलीकडेच बसेल. मला बघितलं म्हणून ओळखलं, नाही तर नसतं ओळखलं. तिला वाटलं मावशी हे काय करू राहिली आता.
आता ही सुद्धा माझी क्लासमेट आहे माधुरी आणि आम्ही आम्ही बऱ्याच मैत्रिणी संभाजीनगरमध्ये आम्ही एकत्र आहोत अजून कॉन्टॅक्टमध्ये. तर ही पण माझी क्लासमेट आहे आणि आमचं बॉन्डिंग खूप छान होतं, आम्ही एकत्र बसायचो आणि आजसुद्धा आमची तेवढीच बॉन्डिंग आहे. तर तिला पण मी भेटलं आणि सरप्राईज दिली. ह्याच्या आधीसुद्धा मी तिचा व्हिडिओ टाकला होता, तुम्ही पाहिला असेलच, जवळपास पाच सहा महिने झाले. तर मी जेव्हा जेव्हा सिटीत येते तेव्हा तेव्हा मी तिला भेटतच असते, जेव्हापासून मला कळालं की ती इथे आहे. त्यानंतर घरी आलो आणि योगिताला पण मी गळ्यातलं म्हणजे आणलेलं आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवेल तिच्यासाठी काय आणलं ते. तर सगळी शॉपिंग केली आणि तिला दाखवलं, तिला खूप आवडलं आणि भारी वाटलं. पण इतक्यात नंतर संध्याकाळ जशी होत होती, अंधार पडत होता, तेव्हा कळालं की मम्मीला नजर झाली आहे, कारण तिला ज्या पद्धतीने जांभळ्या येत होत्या ना, तिला म्हटलं मम्मी काय ना तुला दृष्ट झाली आणि योगिताच्या हाताने दृष्ट इतकी फास्ट निघते ना कारण मला अनुभव आहे बाळंतपणात की जेव्हा जेव्हा नजर लागायची तेव्हा तेव्हा तीच काढायची माझी आणि बाळाची सुद्धा, म्हणजे शिवचरणची. आणि खूप फास्ट नजर निघते एखाद्याच्या हाताने. पहिला पप्पांच्या हाताने निघायची, पप्पा माझी कायम नजर काढायची आणि मम्मीची पण. पण आता तुम्हाला माहिती की पप्पा नाही आहे, तर आता योगिता घरातली आमची मेंबर आहे की तिच्या हाताने कसली पण नजर असू दे निघते. त्यानंतर भाऊ आला कामावरून, भाऊबीजचा दिवस म्हणजे त्याला सुट्टी नव्हती, तर यामाहामध्ये आहे तो मुकुंदवाडीचा. तर आम्ही आलो आणि त्यांनी मला झुडिओला घेऊन गेला शॉपिंग करण्यासाठी आणि खूप छान छान कलेक्शन्स आम्ही घेतले. मला ड्रेस घेतला आणि मला हा ऑनलाईन पण ड्रेस घेतला आहे त्यांनी. त्यांनी दोन ड्रेस घेतले, एक एक वेस्टर्न आणि एक ट्रेडिशनल पंजाबी. तर वेस्टर्न तुम्हाला आता दिसेलच. आणि हा शिवचरणला ड्रेस घेतला. शर्ट किती पाचशे नव्याण्णव आणि पॅन्ट होती चारशे नव्याण्णवची. आणि वैशूचा ड्रेस हा आपल्याला आठशे रुपयात पडला. आणि माझा जो ड्रेस आहे तो किती पंधराशे पंधराशे आणि वरती काहीतरी रुपये द्यावं लागले. तर तुम्हाला दाखवते माझा पण ड्रेस. त्यांची खूप छान अशी भाऊबीज झाली. हा मी मुद्दाम असा घेतला. मी म्हटलं होतं ना मागच्या ब्लॉगमध्ये की गावाकडं मला स्लीवलेस घालायचं नाही कारण की ते चांगलं नाही वाटत. झुडिओमध्ये खूप छान छान कलेक्शन आले होते आणि मला असाच ड्रेस आवडला होता पुण्यात. तर मी नाही घेतला, पण मग माझ्या भावाला ती गोष्ट कळाली ब्लॉग थ्रू, तर तो बोलला की तुला स्लीवलेस घ्यायचं ना तू स्लीवलेसच घे, तुला जो आवडतो तू तोच घे, अजिबात ट्रेडिशनल वेडिशनल घ्यायच्या नादात पडू नको, तुला जे आवडतं ते घे. मग शेवटी मी ट्रेडिशनल म्हणजे इंडो वेस्टर्न ड्रेस घेतला आणि खूप छान आहे. खाली पॅन्ट खूप छान आहे त्याची. आणि मग नंतर माझ्या भावाने माझ्याच मैत्रिणीकडनं हे विकत घेतलं. म्हणजे लिटरली आपल्या फ्रेंडला आपणच सपोर्ट करायचा असतो, तर त्यांनी माझ्या फ्रेंडकडनं हे विकत घेतलं आणि मला हे कस्टमाइज गिफ्ट म्हणजे माझ्या केसांसाठी इतकं सुंदर कस्टमाइज गिफ्ट त्यांनी मला अरेंज करून दिलं.
हा रे.
म्हणजे बेसिकली तिने सजेस्ट केलं असावं, मला तर शंभर टक्के खात्री आहे, because तिला माझे चॉईस माहिती आहे.
जा मागे जा, आता मागे जा, आता कट कर.
तर म्हणजे माझी मैत्रीण माधुरी स्टायलोटिस्को, तिचा हा ब्रँड आहे स्टायलोटिस्को, आणि त्या त्या ब्रँड थ्रू मला हे माझ्या भावाने कस्टमाइज करून कस्टमाइज करून दिलं. मा मध्ये मध्ये फटाक्यांचा आवाज येतोय ना, त्यामुळे मला व्हॉईस माझा असा मागे पुढे होत आहे. किती क्यूट ॲक्सेसरीज आहेत आणि मी कधी यूज करेन माझ्या केसांसाठी, ओ my God, म्हणजे लिटरली खूप गोड आहे. आणि तिने जो बुके आणला होता ना सकाळी, तो सुद्धा खूप गोड होता.
ए अरे आम्ही
बाय the way हे दोन्ही गोष्टी तीच घेऊन आली होती, कारण एक म्हणे तुझ्यासाठी सरप्राईज आहे, राहुलनी हे केलं, आणि एक माझ्याकडून तुला. तर खूप छान वाटलं. आणि माझ्या भावजाईच्या ड्रेसबद्दल थोडीशी कमेंट आली होती, पण it's okay की प्रत्येकांचा कपडे घालण्याचा एक वेगळा चॉईस असतो. जसा की माझा आहे, मला मला प्रत्येक प्रकारचे कपडे आवडतात, मी कम्फर्टेबल असते. तसं तिला जे आवडतं ती कम्फर्टेबल असते आणि मला तिला कधीच नाराज करायचं नसते, म्हणून प्रत्येकांची चॉईस असते. तर अशा पद्धतीचा हा ब्लॉग होता आणि रात्री अकरा वाजले होते, सगळेच लोक झोपले होते.
झाली सगळ्यांची दिवाळी झाली.
आमचं सेलिब्रेशन अजून चालूच होतं. खूप दमले होते कारण सकाळीच प्रवास करून आले आणि एका दिवसात एवढ्या काही गोष्टी घडल्या. सिटीमध्ये जा, मैत्रिणीला भेट, ज्वेलरी शॉपिंग, झुडिओ शॉपिंग, इतकी दमले. रात्री साडेबारा एक वाजला झोपायला आणि त्यामुळे मी ब्लॉग पण टाकू शकले नाही. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आम्ही ब्रह्मकमळ लावण्याचं हे केलं. तर माती योगिताच्या गावाकडचीच होती, जळगावची, म्हणजे जळगाव जामनेर साईडची आहे ती. तर आणि हा ब्रह्मकमळ लावत असताना मी चेक केला की कसा लावायचा असतो आणि मी पहिल्यांदा इतक्या जवळून ब्रह्मकमळचं झाड बघितलेलं होतं. आणि तर बघूया आता, माझी पण खूप इच्छा असते झाडांची, फुलांची, पण कसं असतं ना, स्वतःचं घर असलं, आपण एका जागेवर स्थायिक असलो तर आपल्याला तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करता येतात.
पण आता झोपा लागला याला हे करू
जरी आमचं घर असेल कोल्हापूरला, आंबरोळीला, पण आम्ही स्थायिक नाही आहे अजून, त्यामुळे जास्त काही करता येत नाही, म्हणून मी आर्टिफिशियल गोष्टीकडे जास्त फोकस करते.
नाही दाबून नाही.
तर असा होता मंडळी आमचा व्लॉग. आणि हा तुम्हाला वाटतं का की मी माझ्या माहेरचं घर तुम्हाला दाखवावं, तर मला कमेंट करून नक्की सांगा.
दादा सॉरी
ओ गो बॉय माझी राणी.
आणि इथे रुद्रमा आणि वै शिवचरणचे भांडणं
सॉरी दादा.
शिवा शिवा, अरे पाय नको पडू.
चालू होते, म्हणून रुद्रमा शिवचरणला सॉरी दादा सॉरी दादा म्हणत होती आणि शिवचरण म्हणत होता की तू सॉरी तेव्हाच होईल जेव्हा तू माझ्या पाया पडशील.
शिवा.
<laughs> असलं गंमत चालू होती. आणि हा सुमित आहे वैशूचा आणि शिवचरणचा एकदम जिग्गी फ्रेंड, आमच्या गल्लीतलाच आहे. जसे ते आले तसं तो आमच्या घरातच असते कंटिन्यू, म्हणजे अक्षरशः सकाळी आठ वाजले की दादा लगेच आमच्या घरी येतो आणि वैशूला उठवतो. इतकं म्हणजे त्यांचं छान बॉन्डिंग आणि खूप सारे फ्रेंड्स आहेत वैशूच्या इथे, म्हणून तिला ना मम्मीकडे यायला आवडतं. नाशिक आणि पुण्यापेक्षा जास्त, इवन गावातल्यापेक्षा पण जास्त तिला इथेच आवडतं, कारण इथे फ्रेंड्स खूप आहे तिचे. मग मम्मीने अनारसे केले आणि हे सगळं अनारसेचं पीठ सुद्धा घरीच केलेलं असते, तांदूळ धुवून आणि ती काय प्रोसेस असते ती सगळं प्रॉपर फॉलो करून ट्रेडिशनल पद्धतीने. तर सगळं काही फराळ माझ्यासाठी फ्रेश करून देत आहे पुण्याला नेण्यासाठी सचिनला आणि मला. आणि सचिनच्या आवडीचे बेसनाचे लाडू पण तुपातले केलेले आहे. तर I hope तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल आणि एक खूप सुंदर कॉन्सेप्टवरती मी एक व्हिडिओ शूट केला आहे फॅमिलीसोबत, तो तुम्हाला लवकरच शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि हा व्हिडिओ आवडलास तर हाईप नक्की करा. ओके, चलो बाय, भेटूया उद्या.